सध्या जी परिस्थिती चालू आहे ती परिस्थिती युद्धजन्य परिस्थिती आहे आणि युद्ध कुणाशी? पाकिस्तान. सध्या जे पुलवामामध्ये जो अटॅक झाला आणि भ्याड हल्लाच म्हणायला लागेल त्याला, तो काय असं होतं का कधी? अक्षरशः त्या ठिकाणी फिरायला गेलेले आपल्या कुटुंबासोबत
काय काय म्हणला तुम्ही?
पह
पलवामा ना काय? पुलवामा नव्ह, पहलगाम.
पहलगाम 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 पहलगाममध्ये त्या ठिकाणी अभिषेक नमस्कार, निलेश नमस्कार, वीरेंद्र सपकाळ नमस्कार, अनिल नितेश नमस्कार, निलेश नमस्कार, महादेव नमस्कार, जितेंद्र भोसले नमस्कार, सूरज संतोष मंगेश अमर पंकज सागर आनंद नमस्कार. आवाज येतोय सर्वांना? नितीन नमस्कार, देवेंद्र श्याम प्रताप के निलेश अजित सागर अभिषेक अनिल प्रशांत नमस्कार, हाय राहुल नमस्कार, गणेश नमस्कार सर्वांना, महेश साहेबराव राणी पवार नमस्कार, देवीदास संभाजी विकास सागर बाबा नमस्कार, के के नमस्कार, सुनील नमस्कार, हाय नमस्कार, कार <laughs> नमस्कार, आनंद सन साहेबराव सागर रवी जयेश. बरं चला आता हाय आपण सर्वजण जोडतायत. हो जेवण झालं, जेवण झालं, जेवण करूनच आता बसलो आहे आणि तुमच्यासारखं मीही ड्युटी करतो. आणि कालच मित्रांनो या सर्व काही गोष्टी चालू होत्या, त्याच्यामध्ये सकाळीच आपण व्हिडिओ पाहिला असेल की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यांनी आपल्याला एक ने सूचना ज्या आहेत त्या दोन सूचना होत्या, त्या दोन सूचना ठेवल्या. तत्पूर्वी त्याच्या आधी थोडंसं मी त्याच्यामध्ये बोललो होतो की बाबा युद्धजन्य परिस्थिती सध्या आहे आणि संपूर्ण भारत देशामध्ये आता मॉक ड्रिल म्हणजे युद्धजन्य परिस्थिती असेल त्यावेळेस आपल्याला जे नागरिक असतील त्यांना एक प्रशिक्षण एक एक पद्धतीचं हे आता सरकारतर्फे उद्या घे घेतलं जाणार आहे. सात तारखेला उद्या घेतलं जाणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये मुंबई हे एक असं ठिकाण आहे, मुंबई म्हणा, पुणे म्हणा, संभाजीनगर म्हणा, पिंपरी चिंचवड, रायगड हे मुंबईच्या आसपासचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये खास करून ह्या सर्व संवेदनशील स्थळं आहेत आणि मुंबई तर खूपच आहे. त्यामुळे आपण मुंबईमध्ये आहोत. मुंबईमधले सुरक्षा रक्षक हे मुंबईमध्ये काम करत आहेत. म्हणूनच मित्रांनो आपण सतर्क राहायचं आहे. तुम्हाला सतर्कतेचा इशारा हा सर्वकडून आलाच असेल. सध्या शासन स्तरावरती या सर्व काही गोष्टी चालू आहेत. आपल्या आस्थापनामध्ये किंवा इतर पोलीस जे आपले प्रशासकीय कारभार जे पाहतात त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला आला असेल. मित्रांनो, आपण सतर्क काय राहायचं आहे, आपण ज्या ठिकाणी कर्तव्यावरती आहोत त्या ठिकाणी कर्तव्यावर असताना आपण सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो आणि त्या ठिकाणी काम करत असताना आपण सुरक्षा रक्षक म्हणून आपण पुरेपूर लक्ष जे आहे ते त्यावेळेस त्या ठिकाणी द्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण कर्तव्यावर असताना सगळीकडे आपलं लक्ष असणं जरुरीचं आहे, कारण फ्रंट आपण सुरक्षा रक्षक भेटतो, कारण गेटवरूनच आपली सुरुवात होते. गेटवरती काम करत असताना येणारे जाणारे जे कोणी असतील त्यांची पडताळणी आणि त्यांच्या जे काही बॅगज असतील किंवा जे काही वस्तू घेऊन येत असतील किंवा जे काही सामान घेऊन येत असतील त्याचीसुद्धा मित्रांनो कुरिअरसुद्धा असेल त्याचीसुद्धा या सगळ्या काही गोष्टी जास्त करून तपासणं हे या ड्रिलच्या एक माध्यमातून आपल्याला सतर्कता या भागामध्ये हे मोडलं जातं आणि सतर्कता आपण सुद्धा बाळगली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण ज्यावेळेस कर्तव्यावरती असताना आपण आपले जे पोस्टिंग आहे ते बिलकुल सोडू नका. ज्या ठिकाणी आपल्याला कर्तव्यावरती असताना खास करून गेटवरची ड्युटी असताना त्या ठिकाणी आपल्या आस्थापनेनं आपल्यावरती सर्व काही जिम्मेदारी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी आपण ते पार पाडतोय आणि म्हणूनच आपण तिथून आपली सुरुवात होते. फ्रंट जे गेट असतं तिथूनच सुरुवात आहे. त्याच ठिकाणी तुमचं फ्रिस्किंग वगैरे जे आहे ते चांगल्या पद्धतीनं असणं जरुरीचं आहे. सुरक्षा रक्षक म्हटल्यानंतर सर्व बाबी आपल्या त्या लक्षात असणं जरुरीचं आहे. आपला एम्प्लॉईज, आपला जे कंप कंपनीचे जे रोजचे येणारे जे आहेत तर त्यांनासुद्धा व्यवस्थितरित्या आपण चेकिंग ज्या पद्धतीने ते जास्त चेकिंग केले पाहिजे. I D cards असतील म्हणजे ओळखपत्र वगैरे आपण पाहून त्यांना आतमध्ये घेतो. इतर येणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते रोजचे येणारे आहेत तरीसुद्धा आपण सतर्कतेने सगळ्या गोष्टी करतोच करतो, या याही करायचं आहे. आणि दुसऱ्यांदा आपण ज्यावेळेस कर्तव्यावरती आपला युनिफॉर्म ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेस आपण एक नागरिक आणि येता जाता प्रवासामध्ये मित्रांनो मुंबईमधले आपले सुरक्षा रक्षक संपूर्ण मुंबईमध्ये प्रथमेश दादा नमस्कार, सुरक्षा दृष्टिकोनातून फार अत्यंत जरुरीचे आहे. मुंबईच्या आसपास आपण मुंबईमध्ये काम करत असले तर त्या आसपासच्या नगरामध्ये आपले सुरक्षा रक्षक विखुरले गेलेले आहेत आणि येता जाता ते बसमधून, ट्रेनमधून, ॲटोमधून, टॅक्सीमधून प्रवास आपला सुरक्षा रक्षक करतो. बाईकवरून, रोड बाईकवरून सुद्धा आपला सुरक्षा रक्षक हा प्रवास करत असतो. त्यावेळी जास्त करून सतर्क राहा मित्रांनो. येता जाता पहा अनुचित प्रकार कुठे घडत आहे काय, काय वस्तू तुम्हाला अशी दिसून येत आहे काय, काय घटना त्याकडे घडते काय, कोणी धावपळ करते काय, कुठे कुणाला मदत हवी आहे काय, काय सायरन्स वाजला त्या ठिकाणी आपल्याला काय करायला पाहिजे, आपण आणि आपला जीव वाचवणं आणि आपल्यासोबत जे असतील त्यांच्या जीवितांचं रक्षण करणं हे सुरक्षा रक्षकाचं आहे. आणि आपलं आधी कर्तव्य आपण नागरिक म्हणून, कारण आपण प्रशिक्षित आहोत. सुरक्षा रक्षक म्हटला की प्रशिक्षित, आणि प्रशिक्षित असल्यानंतर त्याला ह्या सगळ्या काय गोष्टी अवगत आहेत आणि अवगत असल्या कारणाने आपल्याकडे पाहण्याचा म्हणजे समाजाचा पाहण्याचा, आपले एखादे एम्प्लॉईज असेल, एखादं बाहेरचं आलं असेल, एखादं क्लायंट वगैरे किंवा इतर, तर त्यांना कोणती गोष्ट माहिती नसते, ते फर्स्ट सुरक्षा रक्षकांना विचारतात. वॉशरूम असू देत किंवा कोणतं एखादं पाणी प्यायचं असू दे किंवा काही जर असेल तर ते कुठेही पाहत नाहीत, ते सुरक्षा रक्षकाकडे येतात आणि त्याला विचारतात ही वस्तू मला कुठे मिळेल किंवा हे का. कारण याचं आहे की त्या सुरक्षा रक्षकालाच सर्व काही माहिती आहे. हेच हे सर्व काही गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये असतात की बाबा या व्यक्तीला हा सुरक्षा रक्षक आहे, याला सर्व काही बाबी माहिती आहेत आणि म्हणूनच ते सुरक्षा रक्षकाकडे येतात. तसंच आपण कर्तव्यावरून निघाल्यानंतर घरी जाता येता आपण सतर्क राहा. सध्या मुंबईमध्ये तर सतर्क जास्त राहतात. पुण्यामध्ये पुण्यामध्ये मित्रांनो दळणवळणासाठी लोकल जे आहे ते फक्त लोकल लोणावळा ते पुणे याच ठिकाणी आहे आणि मेट्रो जे आत्ता चालू झाले त्यामध्ये सुद्धा आपण आजूबाजूला आपलं जर कर्तव्यावरती असताना आपल्या आजूबाजूला आपले जे नागरिक आहेत, आपले जे मित्रपरिवार आहेत त्यांना अवगत करा, त्यांना सतर्क राहायला सांगा. आणि सतर्कता फक्त असं नाही की आम्ही पाहतोय हा काय हालचाली होत आहेत किंवा कोणती अनुचित घटना घडते काय किंवा आणखीन काय प्रकार घडतोय किंवा काय आपल्याला समजतंय, ते तत्काळ पोलीस प्रशासकीय यांना समज त्यांना सांगा. आपण कर्तव्यावर असल्या असल्यास आपल्या कर्तव्यावरती आपले अधिकारी जे आपले अधिकारी वर्ग आहेत त्यांना अवगत करा. या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो येतात. आता मॉक ड्रिल हे असं प्रशिक्षण आहे की ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती होते, आता भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पाकिस्तानमध्ये सध्या इतकी वाईट परिस्थिती आहे की मित्रांनो विचारू नका. आत्ता सध्या एवढी परिस्थिती तिथे बिकटाची झालेली आहे. पाणी आणि या सगळ्या काही गोष्टी भारतानं सगळं काय तिथे थांबवलेलं आहे. तुमचं जेवढं काय थांबवता येईल म्हणजे तिथं टपाल असू देत किंवा वाहतूक, माल वाहतूक या सगळ्या काही गोष्टी थांबवलेल्या आहेत. त्यामुळे सगळीकडून एकदम जी कोंडी झालेली आहे ते पाकिस्तानची कोंडी झालेली आहे आणि युद्धजन्य परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. आणि भारतामध्ये जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा बदला आता इथे भारताचं एक पहिल्यापासूनच आहे की ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीने म्हणजे जे आतंकवादी आहेत त्या आतंकवादींना पकडा आणि त्यांना शिक्षा द्या, परंतु जे नागरिक आहेत त्या नागरिकांना कोणती इजा नाही झाली पाहिजे. ते नागरिक भारतातलेच नागरिक आहेत, भारतासारखेच ते पण आहेत, त्यांना कोणती इजा नाही झाली पाहिजे. ही भारताचं पहिल्यापासूनच मित्रांनो धोरण आहे. अन्यथा भारतामध्ये काही कमतरता नाही आहे. युद्ध काय आजही युद्ध होऊ शकतं आणि भारत पूर्णतः अहो रातोरात सगळ्या काही गोष्टी होऊ शकतात मित्रांनो. परंतु ज्यांनी खरोखर ह्या गोष्टी चुकीच्या केलेल्या आहेत, पहा ना, पाकिस्तान हा भारतातलाच एक भाग आहे. ज्यावेळेस आझादीसाठी लढणारे सगळे एकजूट होऊन लढत होते त्यावेळी हे भारताचाच अंगसंग सगळ्या काही गोष्टी होत्या. पाकिस्तानमध्ये आत्तापर्यंत जर भारत माझा मित्र आहे, भारतातले माझे सगळे बंधू आहेत हे जर शिकवलं असतं तर आज पाकिस्तान कुठून कुठेपर्यंत पोहोचला असता. दुसऱ्याच्या घरामध्ये काय वाईट चाललंय आणि त्याचं वाईट कसं क केलं जाईल ह्याचं आपण न पाहता जर आपणच चांगलं झालो असतो, आपणच चांगलं सुधारलो असतो तर आपली प्रगती झाली असती, आपल्या देशाची प्रगती झाली असती आणि आज कोणता देश कुठंपर्यंत पोहोचला असता. परंतु तसं न करता नेहमी कुटगुऱ्या करत, नेहमी काहीतरी चुकीच्या गोष्टी करत, आतंकवादी असू देत, अन्य कोणत्या घुसखोर असू देत, त्यांना हे करणार, जगभरातले टेररिस्ट त्या ठिकाणी आहेत असं सुद्धा म्हटलं जातं मित्रांनो. म्हणूनच त्या ज्यांना शय देत आहेत पाकिस्तान, आता भारत काय करणार, <laughs> सगळीकडून त्यांची गोची झाले आणि म्हणूनच मित्रांनो ही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. त्या अर्थाने भारतीय गृह खात्याने हे मॉक ड्रिल आहे जे मॉक ड्रिलची घोषणा केली. उद्या सात तारीख आहे, सात तारीख बुधवारचा दिवस आहे, हे होणार आहे. आपण सुद्धा <laughs> प्रथमेश दादा नमस्कार नमस्कार. मित्रांनो, ही जी काही माहिती आहे ही माहिती आता एवढा वेळ झाला आहे खूप, परंतु ही आपल्यासाठी आणि आपल्या आजूबाजूला या सगळ्या गोष्टी आपण ज्या काही लक्ष देतो त्यामध्ये हे सगळ्या सर सर मोबाईल द्या Sameer nine seven zero two zero two five zero four eight. Pappu नमस्कार. तर मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी आहेत युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण आणि आपल्या आजूबाजूला आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा सतर्क करा. अजूनपर्यंत तुम्हाला माहिती नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळाली तर आपल्या जे कोणी असेल, आपले नातेवाईक असतील, आपले मित्र असतील, आपल्या आजूबाजूला कोणाला माहिती नसतील, कोणी न्यूज पाहतं न पाहतं माहिती नाही आहे, परंतु त्यांनासुद्धा सतर्क करा, सतर्क राहा. सायरन्स ज्यावेळेस वाजेल त्यावेळेस आपल्याला कुठंतरी एका ठिकाणी सुरक्षित ठिकाणी थांबलं पाहिजे. ज्यावेळेस अशी परिस्थिती येते त्यावेळेस आपण थांबणं फार जरुरीचं आहे. ज्यावेळेस भूकंप वगैरे येतो त्यावेळेस काय करायला पाहिजे, त्यावेळेस आपण कुठं लपलं पाहिजे, कुठं थांबलं पाहिजे. वीज ज्यावेळेस कडाडते त्यावेळेस आपण झाडाखाली न थांबता अशी कोणती सुरक्षित जागा आहे त्या ठिकाणी आपण थांबलं पाहिजे हे सुरक्षा रक्षकांना जास्त करून माहिती असतं. आणि सुरक्षा रक्षक म्हणून आपण नागरिक या समाजामध्ये वावरतो त्यावेळेस आपल्या समाजामधल्या इतरसुद्धा ना नागरिक आहेत तर त्यांनासुद्धा अवगत करा, माहिती द्या. आणि मित्रांनो तुर्तास आपण थांबूया, जास्त काय आपल्याकडे बोलण्यासारखं नाही आहे. मित्र आता बरेचसेच कमेंट्स करतायत की विषयानुगत प-, प्रश्न आहे तर खाकी गणवेश आता सुरू झाला आहे, आयडेंटिटी कार्डसुद्धा सुरू झाले, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू होतं आहे, बरोबर आहे ना. या सगळ्या काही गोष्टी होत आहेत मित्रांनो, त्याविषयी आपल्याला बोलायला आहेच की आपण नवीन एक वेळ मग करू लाईव्ह, त्यावेळेस आपलं घेऊच या सगळ्या गोष्टी. परंतु हे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आवर्जून सर्वांच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो, आवर्जून पोहोचवा आणि आपण सुद्धा यामध्ये सहभाग घ्या. जे पोलीस प्रशासकीय आहेत आपल्यासोबत असतील त्यांना मदत करा, इतर काही घटना घडत असतील तर त्यांना आपल्याला कळवणं जरुरी आहे, कारण ते, ते सुद्धा आपल्यासारखेच एक नागरिक म्हणून या समाजामध्ये वावरतात आणि कर्तव्यदक्ष असताना खाकी गणवेश, आता आपण सुद्धा खाकी गणवेश परिधान केला आहे एवढं लक्षात ठेवा. त्या खाकी गणवेशाला कोणताही डाग लागता कामा नये आणि चांगलं जर काम केलं तर समाजामध्ये नक्कीच मित्रांनो त्याचं कौतुक केलं जातं. सुरक्षा रक्षकांचं कौतुक करण्यासाठी Pravin Vitekar चॅनल कधी थांबत नाही मित्रांनो, त्यांचं कौतुक आपण जेवढं करावं तेवढं कमीच आहे. म्हणून असा जो काही मोका येतो तो मोका जर आपल्याला मिळाला आहे त्या मोक्यामध्ये आपण सुद्धा चांगलं काम करूया, चांगलं आपण काहीतरी करून दाखवूया आणि समाजामध्ये आणि शासनाला सुद्धा समजलं पाहिजे आमचा सुरक्षा रक्षक कुठे सुद्धा कमी नाही. मित्रांनो तुर्तास थांबूया आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.